अहमदनगरमध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे नगर तालुक्यात ढगफुटी झाल्याचं पाहायला मिळतंय. अहमदनगर जिल्ह्यातील उत्तर भागातील तालुके वगळता दक्षिण भागातील नगर, पारनेर, श्रीगोंदा, शेवगाव पाथर्डी, कर्जत, जामखेड आणि राहुरी तालुक्यात पावसाचं प्रमाण अधिक झालं. तर उत्तरेतील राहता, श्रीरामपूर, कोपरगाव आणि राहुरी तालुक्यात 14 जून अखेर पावसाचं प्रमाण अधिक आहे. तर उत्तरेतील राहता, श्रीरामपूर, कोपरगाव, संगमनेर, अकोले या ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी आहे. दरम्यान बुधवारी नगर, श्रीगोंदा आणि पारनेर तालुक्यावर पावसानं नगर तालुक्यात पाऊस बरसल्याने मुसळधार पावसाच्या हजेरीने अनेक ठिकाणी बंधारे, ओढे नाले हे 15 जूनच्या आत तुडुंब झाले. तर या पावसामुळे खरीप हंगामासाठी पेरणीलायक पाऊस झाला असून येत्या काही दिवसात अहमदनगर जिल्ह्यात पेरण्यांना सुरुवात होणार आहे. तर बुधवारी झालेला पाऊस अहमदनगरमधील नालेगाव येथे 36 मिलीमीटर, कापूरवाडी 35 मिलीमीटर, भिंगार 25, नागापूर 42, वाळकी 45.5 मिलीमीटर, रुई छत्तीसी 46.5, सुपा 39, टाकळी 29, श्रीगोंदा 34, काष्टी 46, मांडवगण 26, बेलवंडी 32, पेडगाव 46, चिंभळा 33, कोळगाव 30 मिलीमीटर, राशीन 58, भांबोरा 28, नेवासा 21, सलाबतपूर 20.8, टाकळी मिया 21.3, पिंपरणे 55.5, तर श्रीरामपूर 21 आणि बेलापूर 36 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.